गाडी नवी आहे, काच नाही आहे, खाल टूब भी नाही आहे, टायर भी नाही, इंजन भी नाही आहे, स्टीअरिंग भी नाही आहे,
टोपी नाही, टोपी नाही, टायर बी नाही, इंजन बी नाही, ती गेरदंडी आहे का गेरदंडी?
बस तेवढी एकच आहे फक्त बस.
मग तिले गिरी चोपडी दे ना, आमची एक एकची सवारी उतराव.
होती.
हा काय?
पण काय झालं माहितीये का? मला दोन पोर आहे.
हा
लहाना पोराने काय केलं, किल्ल्यात टाकून दिला आणि मोठ्या पोराने काय केलं, चाव्या सोबत घेऊन गेला.
अरे चाब्या किल्ल्या एक करता खाणार रे. मग आता
कशाला त्याची गाडी घेतो? त्या बाबाला कर्ज काढी संतुले तीन चाकी डुक्कर रिक्षा घेतला ते घेतात.
पण मा बाप आहे ना इकडे जायले जळगावले. हा तर मग बसा. हा, ते- हा चलो बैठो रे, बैठो रे, नेमकं बसा. कोण काढता मुंडकं? कोण काढता बाहेर? मुंडकं काढू नको. हा करू स्टार्ट.
साईड क्लास मध्ये पाय बन नेमका.
हा हा तू तिकडे बाहेर करू स्टार्ट.
अरे मागे सर काय रे, आज काय करतोय रे?
विनोद येले मागे कर गड्या.
का बर?
अहो काहीतरी टोचतोय रे.
अरे बेल्ट आहे ना.
बेल्ट एवढा नरम लागेल का?
मी मी बसू.
तू मस्त बसतो, तू बस. बैठो रे. ओ बा विनोद, तुले बोर्ड वाचता येतं का?
हो. काय काय लिहिलंय?
बोर्ड काय लिहिले? मीटरला हात लावू नये,
चाकर लावून नाही भाऊ.
वायरी सटून जातील, बिघडून जाईन बोर्ड.
तुला माहिती आहे का हवे रोडवर किती ऍक्सिडेंट होतात?
काय? भरपूर भरपूर.
माणसं किती मारता? मा मारायला जीव भ्यातो मला समेटर घरी बसलो.
मरायला जीव भ्यातो का?
हो.
काही येडा माणूस आहे गड्या.
काय झालं?
खाली दंड दंडाले धरायचा. करू स्टार्ट. करतो मी स्टार्ट.
असं काय होते?
नेमकं बसणार
मागचे पोरं काय तू?
रे, नेमकं बसा रे पोरं.
ए पोरे, नेमकं काय झालं? जम झालं रे बोते.
उतरा बरं, उतरा. उतरले का? का बरं न्यूजल मध्ये घाण केले का?
अरे बापरे, का रे?
हो.
अरे वांग्याच्या पोत्र्या मिरच्याच्या बिया अटकेले.
तरी मी मा बापाने नाही सांगलो होतं केवढे मिरचीच्या पोताडे टाकू नको आणू. नेमकं मिरचीचं पोतं अटकलं. तू मागे गॅरेज मध्ये होता ना, मग ती न्यूजलची नळी आहे ना, तिने तोंडात धर आणि मागे कसा वडशील असा
हा. ए?
फटकन बाहेर निघून येईन ते.
अरे न्यूज नडी नाही होती माझ्यापाशी, छत्रीची वाकडी काळी होती, खपकन घालतो आणि खसकन ताणतो.
मग न्यूजच्या नळी तो तोंड फोडून टाकशील गड्या तू. उतरा रे, उतरा ना रे, गाडीच्या पाट्या तुटल्या ना रे.
बोर्ड वाचा. ज्याला दिसत नसेल त्याने वाचा, ज्याला वाचता येत असेल त्याने वाचा.
बोर्ड वाचण्यासाठी मनुष्य हा शहाणा आणि व्यवस्थित पाहिजे.
हो
मी तुमच्यामध्ये सुशिक्षित आहे.
सुशीचं नाव नको काढू.
सुशियाची माय.
हा
होय आई माय आहे आजी आजी.
एक बोर्ड बोर्ड शेतकरी बांधवांनो, ओ बापरे,
हा शेतकरी लोकांचा फायदा.
शेतकरी लोकांना खुशखबर, नवीन वस्तू घे, तुम्ही आराम भेटायला पाहिजे आणि तुमचा फायदा होईल. शेतकरी बांधवांना खुशखबर, आपली शेती भुसभुशीत चांगली ठेवण्यासाठी आर्टिका वापरा.
आर्टिका वापरा आणि ट्रॅक्टरवर बसून प्रवास करा आणि कंबरड मोडून घराकडे या आणि मग असं चालत या असं.
<laughs> मी वाचू का नाही? ए बाय, येथे
हा येत आहे.
बगलातले बाल काढण्यासाठी
उन्हाळ्याचे बगल वास मारता.
बगल हा बगलातले बाल काढण्यासाठी गरम डांबर वापरा.
बगल बगल. गरम डांबर वापरा, गरम डांबर वापरा. बगलच्या चामड्या काढून घ्या आणि सडवून घ्या.
हे बघ, हे सर्व येडे.
हा
आता हे बोर्ड मी वाचून दाखवतो तुला.
वाचा.
आपल्या आई व बहिणीच्या सुखासाठी,
हो,
आपल्या आई व बहिणीच्या सुखासाठी डुक्कर वापरा.
काय चावता तुम्ही? कुकर वापरा, कुकर.
कुकर कुकर
हा
अरे रे रे रे, अरे मला विचार यार उमेश भाऊ, माझं शिक्षण किती झालंय?
हा किती?
L L B D S B.
काय असं आहे का?
हा तेच मला वाचता येते.
वाचा.
येते
वा वा वा. हा
येते
अरे वा वा वा, हुशार आहे बरडा, हुशार आहे.
आणि येते
अरे वा वा वा,
हा तिकडे बघ. आणि तुम्ही माहिती आहे ये त्याच्या पुढे काही मेथे काही वाच.
एवढे बाहेर करणं पडेल ना बाबा.
तुला मी कुस्ती खेळायचं नाही सांगत आहे. इथे बोर्ड वाच.
येते.
काय ना रे? तो वाचतो का भाऊ बोर्ड?
हा, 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 काय या बोर्डाची कमला आहे.
कमाल.
हा कमाल कमाल. आपले दात स्वच्छ आणि मजबूत ठेवण्यासाठी
दातांचा फॉर्म्युला.
अ, वाघ तुम्ही दोन्ही वाटलं की टाकतो.
हो, आपले दात स्वच्छ आणि मजबूत ठेवण्यासाठी कंडम वापरा. कंडम वापरा आणि सुरक्षित अंतर ठेवण्यासाठी कोलगेट फसाडून घ्या. मी वाचू बोर्ड वाचू. पळा रे.
रडा रे.
अरे बरा होता ना भाऊ.
लय भारी रडता येतो पण मायचं. काय ग?
जाऊ द्या, एक अर्धा राहतो त्याच्याने काही लाज येत. हा, वाच बोर्ड वाच, जाऊ दे आपलं.
मास्टर रतन भाऊ सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचा आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, जिसको ढूंढते थे गली गली मिली.
हो तो रस्ते में भेटणे मिली.
ज्या तमाशाचा आपल्याला शोध होता हा तमाशा चांगला आहे.
हा
हा तमाशा म्हणजे एक नंबरला आहे. सगळे तमाशांपेक्षा हा तमाशा एक नंबरला आहे.
बरोबर.
आपण हा तमाशा पाहू.
हो ना.
चालतो ना?
हा.
आवाज येतोय.
वास वास आला का तुले वास?
वास आला का? वास वास पाहिजे.
हो, वास येतोय रे.
थांबे,
तुले चांगलं सुंगताय तर.
एवढं जावाय.
वास भारी येतोय.
जाऊ दे, पण चाटता बी लय भारी येते त्याले.
काय?
मी चालूच पाहतला. म्हटलं बाई घरात आहे का?